नमस्कार नमस्कार नेमकी पत्रकार परिषद का बोलवली नेमका काय विषय पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं की आता आपण खेड तालुक्यामध्ये खेडकोशोत्पन्न बाजार समितीमध्ये जे सभापती आता आहेत ते अनाधिकृत आहेत आणि गेले दोन तीन महिन्यापासून तुम्ही पाहिलं असेल <coughs> खेड तालुक्यामध्ये जेवढी काही विकासाचे कामं के केलेली आहेत ते खेड तालुक्याचे लाडके आमदार दिलीपण्णा मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली नंतर चाकण मार्केट हॉलचं ऑक्सिजन हॉल असेल या व्यापक संकुलनाचं खेडमध्ये असेल पाईटमध्ये व्या गाडीचं काम असेल हे सगळं दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे आत्ताचा सभापती हा भंपत सभापती आमच्या दृष्टीने हा बंप घ्या आम्हाला कुकत बंपत फक्त याचं कारण असं की हे काही काम त्यांनी काय म्हणून केलेलं नाही साधा मातीचा टेळा जर त्यांनी जर लावलेला असतो ना मार्केट कमिटीमध्ये तर आम्ही बस करत त्यांनी सांचाल आत्ताच्या आत्ता राजीनामा देतो हे काही काम त्यांनी केलेलं नाही साधी गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला की आम्हाला मार्केट कमिटीला महिन्याला एकच लाख रुपये खर्च करण्याची वाद होती आणि ते एक तीन महिन्यामधले एक एक लाख रुपये जे खर्च करायचे नाही कामावरती तेही पैसे खर्च केलेले नाही फक्त माझ्या ह्या शेतकऱ्यांची दिशाभूल होती शेतकऱ्यांना असं फक्त दाखवलं भासवलं जाते की आम्ही हा निर्णय घेतला आहे आम्ही तो निर्णय घेतला आहे पण एकही निर्णय कोणता घेतलेला नाही जे शेतकऱ्यांसाठी जे जेवणाचा जा विषय होता हे सगळे निर्णय आम्ही पहिल्यांदा बसून घेतलेले निर्णय आणि यांनी फक्त आयत्या पेटावर तर गोट्या वाढण्याचं काम केलेलं आहे याच्या पलीकडं काहीच आलं नाही का तर बोलायची वेळ याच्यासाठी झाली की हा फक्त दाखवतो हो आम्ही असं करतोय आम्ही तसं करतोय पण ह्याच्यातलं एकही काम त्यांनी केलेलं नाही आणि हे खोटे कामाचा नुसार लोकांमध्ये फक्त भंपक पाना काय काय पब्लिक पुढं जायचं त्याला सांगायचं की आम्ही मार्केट कमिटीत के हे केले आम्ही ते केले पाहिलं असेल तुम्ही ते तर कोणत्या टीका काम असेल आता मार्केट कमिटीमध्ये जर गेलं तुमच्या पायाला मातीची घाण सुद्धा लागणार का नाही मग इतकी चांगली मार्केट कमिटी आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे दुसरी गोष्ट म्हणजे खेड मार्केट कमिटीमध्ये ज्या वेळेस हा सभापती झाला त्यावेळेस लगेच लगेच अनाधिकृत कामांना सुरुवात केली आणि इथले भाई गुंड ज्यांचे दोन नंबरचे व्यवसाय त्यांनी ह्या ठिकाणी डायरेक्ट त्यांचे आधीपूर्वक जे पत्रकाचे जे शेड होते त्यांचे डायरेक्ट बांधकाम आणखी चालू केले का तर आमचा आता आमचं आमचं आम्ही काही करू कुठले हा चाकण मध्ये त्याच्यासाठी मी स्वतः सचिवांना मी जाऊन सांगितलं होतं की अशा अशी परिस्थिती या ठिकाणी आहे तर आमच्या बाळासाहेब धंदेकर मी स्वतः जाऊन त्याला सांगितलं की हे तुम्ही काम करायचं नाही पण त्यावेळेसही त्यांनी असायला की नाही आमची कोण वाकडी करू शकत नाही हे नोटीस आहे हे जे बाळासाहेब म्हणजे आमच्या सचिवांनी त्यांना दिलेलं नोटीस आहे बाबा तुम्ही हे काम करू नका म्हणजे आता परिस्थिती अशी फक्त यांनी असं दाखवायचं हे माझं कायद्याचं राज्य आहे कायद्याचं हे आमचा न्याय देवायचा विश्वास आहे हा फक्त बंपक पाना चालू आहे इथं अनाधिक टप्पा व्हायला लागल्या आणि ह्या टपकामधून आणि जे दोन नंबरचे धंदे आता तर त्याच्यावरती बिल्डिंग काय दिवसात बिल्डिंग तयार झाली नेमकी कुठं हे काय मार्केट कमिटीची जा ली का हो, जी जागा आहे जे आपण भाडे तत्वा दिले त्यांना लिगली आना त्यांनी काय केलं पहिले जे शेड होती त्यांची ते डायरेक्ट लिगली बांधकाम करून टाकली त्यांनी आता आपण नेमकी त्याची काही तक्रार केलेली के आहे हो त्यांची तक्रार आम्ही डी आटको स्वतः गेलेली आहे मी स्वतः गेलेली मी आणि सभापती आम्ही दोघे असताना आम्ही लगेच स्वतः दिला हा स्वतः आमचे कड त्या ठिकाणी होते की हे अन अधिकृत काम ह्या ठिकाणी चालू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे दिले यांच्या ह्या जो भंपक पाना जो ना हा कशामुळे चालला फक्त आणि ह्या सगळ्यांना वलय कोण आहे आणि ह्यांनी काय केलेलं आहे आज जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगायचं म्हणलंय तर ज्या आम्ही आमच्या सगळ्या आकाश संचालकांनी खेड तालुक्याचे आमदार असतील आम्ही सगळ्यांनी निवडून आल्याच्या नंतर खेड तालुक्याच्या जे आपल्या खेड तालुक्याचं आपलं सगळ्यांचं कुलदैव होते खंडोबा माग या ठिकाणी जाऊन आम्ही सगळ्यांनी शक्ती घेतल्या आकार जणांनी की आम्ही सोडणार नाही पाच वर्ष ते काय आम्ही एकामेकाला बांधलं का होऊ तर काय असे शे दिलं पण खरं पाहिलं तर आमच्यातला एकही संचालक फुटलेला नाही तो फुटलेला नव्हता पण या संचालकांना फोडण्याचा आणि त्यांच्या शक्ती तोडण्याचं जे पाप कोणी केले ते आमच्या दृष्टीने अनदी खूप केले सभापतीने केलेलं आहे सभापती आणि उपसभापतींनी केलेलं आहे म्हणूनच आज आम्हाला फक्त सांगायचा मुद्दा आज या ठिकाणी अशासाठी आम्ही आलो की हे जे तालुक्यामध्ये जे शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्याला मेसेज द्यायचा आहे की शेतकऱ्याला हे सांगायचे की हे जे आता चाललेलं आहे हे सगळं चुकीचं आहे एकही इंच त्यांनी काम केलेलं नाही काहीच केलेलं नाही साधे तीन महिन्यामध्ये जे जे लाख रुपये आमच्या मार्केट कमिटी असते वापर दिलेला असते त्याच्यातलेही पैसे खर्च केलेले नाही एकही काम जर मंजूर त्यांनी करून आणलेलं असेल तर आमच्या सगळ्या संचालकांचा आत्ताच्या आता आम्ही राजनामा देऊन टाकायला आम्ही सगळी तयार आहोत पण चुकीच्या पद्धतीने खेतखेत काकांमध्ये भक्त आम्हाला न्याय करतो आम्हाला आमचा न्याय देवतो विश्वास आहे फक्त असा हे लवाजावा असा तयार करायचा आणि लोकांना फक्त भासवायचं की आम्ही लय महाने आणि हा असा दबावता काही मला पत्रकार काका एक विनंती मला हे तुम्हाला सांगायची की ठीक आहे तुम्ही एक बाजू समजून घ्या ते बोलायच्यानंतर पण दुसरी बाजूही तुम्ही समजून घ्या अशी मी आपल्याला विनंती करतो आता एखादा माणूस मेल्याचं दुःख नाही पण तो कशाने मेला हे पण तुम्हाला कळायला पाहिजे ना ह्या दोन्ही बातम्या आपल्याला कळायला पाहिजे आणि हे एवढं मोठं पाप हे आमच्या संचालकांकडून यांनी घडवले आणि त्यांच्या शक्ती मोडल्यात आणि त्याची परिस्थिती आपापच आप खंड्याकाळचा भंडागो दाळल्यासारखी ही आपाप आप सगळ्याला येते हे मला स्वतःला आलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय आणि प्रत्येक संचालकाला येईल त्याच्यामुळे वेळीच आमचे संचालक फुटलेले नाहीत सगळे एक जागेवरती तुम्हाला काही दिवसातच कळेल पुण्या खेड तालुक्यामध्ये मार्केट कमिटीवरती खेड तालुक्याचे आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांची सत्ता ही तुम्हाला काही दिवसातच पाहायला मिळेल एवढंच या निमित्ताने मी सांगतो धन्यवाद